आज हंगामी अध्यक्ष पदाची शपथ घेतलेली आहे आपण, काय प्रतिक्रिया आहे? एक महत्वाचं स्थान आपल्याकडे आलेलं आहे आज.
आजचा हंगामी अध्यक्ष म्हणून मला जी पोझिशन दिली आहे शासनाने, काही वर्षापूर्वी मी हंगामी अध्यक्ष होतोच आणि त्यानंतर हा परत चान्स आलाय मला.
बूम खाली घ्या.
आणि जे काम शासनाचं येईल अध्यक्षपदावरती ते मी करून देण्याचा प्रयत्न करतो.
बहुमत आहे आता, मुख्यमंत्री भाजपचेच आहेत आणि नेहमी तुम्ही तालिका अध्यक्ष किंवा हंगामी अध्यक्ष म्हणून आम्ही पाहिलेला आहे.
सर, हां.
हां,
दुसरी काही इच्छा पक्षाकडे किंवा देवेंद्रजींकडे व्यक्त केलेली आहे का?
बघा, हे हंगामी अध्यक्षपद मला पक्षाने दिलं आहे, हंगामी अध्यक्षपद. आणि भविष्य काळामध्ये आज नाही म्हणतं तर मी 1990 पासून ह्या विधानसभेमध्ये 90 पासून मी आमदार आहे आणि ही माझी 9वी टर्म, आज वर्ल्ड रेकॉर्ड माझं झालं आहे. ह्या बाबतीमध्ये मला एवढंच सांगायचं, पक्षाने माझा विचार करावा उद्या भविष्य काळामध्ये.
सर, उद्यापासून तुम्ही सगळ्या लोकप्रतिनिधींना सुद्धा शपथ देणार आहात.
हिंदी में.
हां,
उद्यापासूनची प्रक्रिया कशी असेल 2 दिवसाची?
जे प्रोसिजर आहे ते प्रोसिजर मी चालू ठेवणार.
बरं, समोर समोर.
समोर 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 बघा.
प्रोसिजरमध्ये मी चेंज करू शकत नाही. जे आहे प्रोसिजर त्या पद्धतीने मी काम करणार.
देवेंद्र फडणवीस यांना मुख्यमंत्री पदाची आता पुन्हा एकदा उद्या ते आमदार म्हणून शपथ घेतील तुमच्या अध्यक्षतेखाली, काय भावना आहे?
एक समाधान वाटतंय की काम करणाऱ्या माणसाला मी शपथ देतो, हे मलाही समाधान वाटतंय. कारण एवढे वर्ष मी काम केलं आहे, ग्रासरूटला जाऊन काम केलं आहे आणि हा प्रसंग माझ्यावरती आज देवेंद्रजींना शपथ देण्याचा चान्स येतोय, हा मी एक नशीबवान आहे.
विरोधी पक्ष नेता उद्या शपथ घेताना पाहायला मिळेल का? विरोधी पक्ष नेता उद्या शपथ घेताना पाहायला मिळेल का?
हा ते ऍडमिनिस्ट्रेशन अजून माझ्या लक्षात आलं नाहीये, अजून कशा पद्धतीने ते लोक आखणी करतायत ते. आणि जे आखणी झाल्यानंतर मी त्या विरोधी पक्ष नेत्याला शपथ देईन मी.
सर, पूर्णवेळ अध्यक्ष म्हणून किंवा एखादं मंत्रीपद मिळावं अशी अपेक्षा आहे आपली, किंवा पूर्णवेळ अध्यक्ष तरी?
एक तुम्हाला सांगू, शेवटी आज 9 टर्म मी केलं, वर्ल्ड रेकॉर्ड मी केलंय.
हे थोडं डंडा सांभाळू.
माझे पण काही अपेक्षा आहेत ना, ते माझे ह्या ज्या अपेक्षा आहेत त्या पक्षाने कराव्या अशी माझी पक्षाला विनंती आहे.
कोळंबकर सर, 9 बार आप विधायक बने, वर्ल्ड रिकॉर्ड है। Pro Tem स्पीकर के तौर पे आज आपने शपथ भी ले ली, मुख्यमंत्री के तौर पे भी शपथ लेने की इच्छा है क्या?
अरे
हिंदी में.
मैं क्या नया विधायक नहीं है, मैं फूड एंड सप्लाई नगर विकास का मिनिस्टर था, नारायण राणे जब भी मुख्यमंत्री थे. अभी मेरे को चांस मिला तो ना नहीं बोलेगा, चांस तो चाहिए, लेकिन अभी पार्टी का क्या इश्यू है, देवेंद्र जी का क्या इश्यू है, मेरे को मालूम नहीं है.
आपने इच्छा जताई है
क्या
मंत्री बनने की?
मैं इन लोग को क्या बात करने का वो बात किया मैंने.
चलेगा.
सर, कल का प्रोसेस किस तरह से होगा सर, एक बार थोड़ा बता दीजिए, किन किन को शपथ।
जो प्रोसीजर है वो वही प्रोसीजर से काम हो जाएगा.
सर, एक इतने सालों बाद पहली बार आप देख रहे होंगे कि सत्ता पक्ष के पास इतने एमएलए बैठे होंगे कि विरोधी पक्ष नेता भी नहीं बन रहा है. कैसे सदन की कार्रवाई चलेगी?
देखो, ये जो मैं अभी शपथ लेके इधर आया, ज्यादा कुछ बात नहीं कर सकता है.
जी. जी.
पार्टी का ज्यादा बात करने का मेरे को अभी अधिकार भी नहीं है.
ठीक.
शपथ लिया इसलिए बोलता है, नहीं तो मैं डिटेल आप लोग को बताता.
ठीक.
Thank you sir, thank you दादा, thank you.
तर Kalidas Kolambkar यावेळी माध्यमांशी संवाद साधत होते. हंगामी अध्यक्ष म्हणून आता त्यांची निवड झाली आहे. त्यांनी काही वेळापूर्वी शपथ घेतली. मी 9 वेळा आमदार झालोय, हा एक वर्ल्ड रेकॉर्ड आहे, त्यामुळे भविष्यात पक्षानं माझा विचार करावा असं कोळंबकर यांनी म्हटलं.
Zee 24 taas.